प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 5 एप्रिलच्या भागामध्ये सईने या सगळ्यामध्ये आता कोर्टामध्ये जबरदस्त निर्णय घेत इकडे सावनीला थोबाडावरती आपटलेला आहे. सावनीच्या वकिलांनी कितीही आर्ग्युमेंट केले असले तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता जज साहेबांच्या समोर जी काही बाजू आलेली आहे त्या सगळ्यामध्ये आता इकडे मुक्ता धावत पळत जेलमधून निघाले. जेलमधल्या घोरपडेंनी मुक्ताला पाठवलंय, त्यांना मुक्ताचा सत्यतेचा पडताळा आलाय आणि धावत पळत येणारी मुक्ता आणि त्याचबरोबर इकडे कोर्टामध्ये सईच्या कस्टडीचा निर्णय, सगळं सगळं रोमांचक आणि शेवटच्या क्षणी सईची कस्टडी कशा पद्धतीने आता मुक्ताकडे येणार हे या व्हिडिओमध्ये पाहू. 5 एप्रिलच्या भागामध्ये इकडे आता सावनी सांगत असते, बघितलं इन्स्पेक्टर साहेब, आत्ताच्या आत्ता हिला अटक करा, माझ्याच घरामध्ये वेश पांघरून राहते आणि माझ्याच मुलीला किडनॅप करण्याचा प्रयत्न करते, माझ्या मुलीला माझ्यापासून लांब करण्यासाठी हे सगळं ती करत आहे. यावरती मग आता मुक्ता चिडते आणि किती खोटं बोलशील ग तू हे सगळं, मी काही कोणत्याही उद्देशाने हे केलेलं नाहीये, मला फक्त माझ्या मुलीची काळजी होती आणि त्या मुलीच्या काळजीपोटी मी हे सगळं केलेलं आहे. तू माझ्या मुलीला नीट सांभाळत नव्हतीस आणि त्यासाठी मला हे सगळं नाटक करायला लागलेलं आहे. मला काही हौस नव्हती आली. सावनी, तू जर का तुझ्या मुलीचा चांगला सांभाळ केला असतास ना तर मला खरंच गरज पडली नसती या सगळ्यामध्ये हे करण्याची. ऐकून घ्या, ही माझ्यावरती खोटे आरोप करत आहे असं म्हणत आता मात्र मुक्ता आपली बाजू मीडियाच्या समोर आता मांडत असते. पण सावनीकडे पुरावे असतात की ही खोटं बोलून इकडे राहते आणि त्यामुळे इथेच मुक्ताचा आता मात्र केस वीक पडते. आणि आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, चला मॅडम तुम्हाला जेलमध्ये टाकतो. यावरती सावनी म्हणते, लवकर जा, मला हिच्यापासून खूप भीती वाटते, ही पुन्हा एकदा घरात आली आणि माझ्या मुलीला तिने ओरबाडून नेलं तर नाही नाही, मला या सगळ्यामध्ये खूप भीती वाटते असं म्हणत आता मात्र इकडे नालायक सावनी हे करत असते. त्यावरती मुक्ता म्हणते, ऐका, मी कोणत्याही प्रकारचा काहीही गुन्हा केलेला नाहीये, मला माझ्या मुलीची आठवण यायची आणि तिला या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितपणे एक ॲटमॉस्फिअर मिळावं यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. हर्ष म्हणतो, बाद झालं, हिचं काही ऐकायचं नाहीये, चला चला हिला घेऊन चला असं म्हणत आता हर्ष सुद्धा या सगळ्यामध्ये सामील असतो आणि सावनी आणि हर्ष हे दोघं जण मिळून आता मुक्ताला जेलमध्ये पाठवतात. तोपर्यंत सईची रडून रडून खूप बिकट अवस्था होते. सई या सगळ्यामध्ये मुक्ताई मुक्ताई असं म्हणायला लागते. त्याच वेळेला आता इकडे कोमल आणि मिहीर हे दोघं जण तिला समजवतात, हे बघ सई माऊ, तू काळजी करू नकोस, लवकरात लवकर तुझी मुक्ताई येणार आहे. यावरती सावनी विचार करते, चला बरं झालं, एका दगडात दोन पक्षी मरून गेलेले आहेत. इकडे मात्र सईची अवस्था बिकट असते. मग मला काहीही झालं तरी मुक्ताई पाहिजे, मी काही खाणार नाही, मी काही पिणार नाही, मला मुक्ताई पाहिजे, मुक्ताई पाहिजे आणि मुक्ताईच पाहिजे. हा तिचा जयघोष सारखा सारखा चालू असतो आणि या सगळ्यामध्ये ती आता इतकंच बोलत असते की मला मुक्ताई पाहिजे आणि रडत असते. त्यावरती मिहीर म्हणतो, हे बघ, तू काहीच काळजी करू नकोस, आम्ही सगळे आहोत की नाही, आम्ही सगळे याच्यामध्ये आता तुझ्या मुक्ताईला घेऊन येणार म्हणजे येणार. काहीही झालं तरी तुझी मुक्ताई परत येणार. सागर पप्पा गेलेत की नाही? सागर पप्पा गेलेत आणि काहीही झालं तरी ते आता मुक्ताईला घेऊनच आल्याशिवाय इथे परत येणार नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सई रडत असताना सावनीला हे सगळं इरिटेट होतं. सारखं सारखं काय मुक्ताई मुक्ताई मुक्ताई, हे बघ थोबाड बंद कर. पुन्हा जर का या घरामध्ये मुक्ताईचा विषय काढलास ना तर गाठ माझ्याशी आहे. आता या गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवीन सुरुवात करूया आणि मीच तुझी आई आहे. पुन्हा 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 कोणत्याही गोष्टीचा बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. काहीही झालं तरी सुद्धा मीच तुझी आई आहे आणि आजपासून त्या मुक्ताईला अजिबात हाक नाही मारायची, फक्त आणि फक्त मला आई म्हणायचं. यावरती चिडलेली सई म्हणते, तू नाहीयेस माझी आई, तू बिलकुल माझी आई नाहीयेस. हे बघ, मुक्ताईच फक्त माझी आई आहे आणि तुला आजपासून मी सावनी मम्मा पण म्हणणार नाहीये, तुला सावनी आंटी म्हणणार आहे. माझ्या मुक्ताईला तू जेलमध्ये पाठवलंस का? माझ्या मुक्ताईला तू जेलमध्ये पाठवलंस? असं म्हणत सई आता सावनीवरती चिडलेली असते आणि तिच्यावरती राग काढत असते. सावनी म्हणते, ए तुझं ऐकून घेते म्हणून जरा जास्त उड्या मारू नकोस, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला धडा शिकवायला मला वेळ नाही लागणार. असं म्हणत सावनीने आता बरोबर सईला ट्रॅप करायचा प्रयत्न केलेला असतो, पण सई पण तिचीच मुलगी, तिला थोडी ट्रॅप होते आणि सई तिला सडेतोड उत्तर देते. पण या सगळ्यामध्ये सई बिचारी मुक्ताला पोलिसांनी पकडून नेल्यामुळे खूपच हतबल होते आणि सतत रडत असते. सावनीला जरी धमकी दिली असली तरी मुक्ताई कधी परत येणार हे तिला वाटत असतं. ती खात नसते, ती पीत नसते, ती काही काही करायला तयार नसते. बरं, आता हे सगळं चालू असताना मुक्ताला जेलमध्ये नेण्यात येतं आणि आता मुक्ता रडत असते. सागर ऐका ना, मी खरंच काही नाही केलेलं आहे. सागर ऐका ना, तुम्ही तरी ऐका ना, मी खरंच काही नाही केलेलं आहे. असं म्हणत ती आता सागरला बोलत असते आणि आता कॉन्स्टेबल मॅडम सांगत असतात, मॅडम चला, काय चाललंय, मॅडम चला, आमचा वेळ नका घालवू. असं म्हणत ती आता मुक्ताला समजवत असते. पण त्याच वेळेला तिकडचे आता जे कोणी इन्चार्ज असतात घोरपडे, ते म्हणतात, ओ कांबळेबाई काय चाललंय तुमचं? म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये इतर जे गुन्हेगार असतात ना सराईत, त्यांच्याशी पण असंच वागता का? मॅडम मॅडम मॅडम, हे बघा, ज्याप्रमाणे त्या गुन्हेगारांना सरळ करण्यासाठी तुम्ही जे काही करता ना तेच सगळं करायचं आहे, यांना काही वेगळी ट्रीटमेंट द्यायची गरज नाहीये, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग आता ते सांगते, मॅडम चला. यावरती तो म्हणतो, अजिबात नाही, काही हिला मॅडम बिडम बोलायची गरज नाहीये, बाकीच्या गुन्हेगारांच्या प्रमाणेच हिला ट्रीटमेंट द्या. असं म्हणत इकडे आता मुक्ताला जेलमध्ये टाकण्यात येतं. मुक्ता सांगत असते, ऐका ना, मी खरंच काही नाही केलेलं आहे, मी माझ्या मुलीला फक्त भेटायला गेले. ते घोरपडे म्हणतात, बाद झालं तुमचं हे पुराण कधीपासून आणि केव्हापासून मी ऐकतोय, मॅडम टाका ह्यांना आतमध्ये आणि हे बघा जास्त आगाऊगिरी केली तर. यावरती सागर म्हणतोय, बघा तुम्ही त्यांच्यासोबत अशा पद्धतीत बोलू शकत नाही. त्यावरती मग आता सांगायला लागतो घोरपडे, काय तुम्ही मला अक्कल शिकवणार का? हे बघा, तुम्ही तुमच्या ह्याच्यात राहा, मी माझं फक्त काम करतोय, असं म्हणत इकडे आता घोरपडे चिडलेले असतात आणि चिडलेले घोरपडे या सगळ्यामध्ये आता बोलत असतात. त्यावरती मुक्ताला जेलमध्ये टाकण्यात येतं. मुक्ताला जेलमध्ये टाकल्यावरती मग आता इकडे ते सांगायला लागतात, कसं आहे ना, हे सुशिक्षित गुन्हेगार आहेत, म्हणजे आपल्या इकडे जे गुन्हेगार येतात ना ते गुन्हेगार कसे काहीतरी चोऱ्या माऱ्या करतात, काहीतरी चुकीचं काम करतात, पण यांनी चोऱ्या माऱ्या चुकीचे कामं नाहीत, तर ह्यांनी डायरेक्ट वेश बदलून एका बाईच्या घरात प्रवेश केलेला आहे. सुशिक्षित गुन्हेगार म्हणतात त्यांना. असं म्हणत इकडे आता घोरपडे मुक्तावरती खूप राग करत असतात. मुक्ता त्यांना सांगते, असं काय करताय, अहो मी कोणताही गुन्हा नाही केलाय, माझ्या मुलीला त्या सावनीने या सगळ्यामध्ये आता तिकडे ठेवलं होतं, सावनी माझ्या मुलीची काळजी घेत नव्हती आणि म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये तिकडे जावं लागलं. माझ्या मुलीला सावनीने माझ्यापासून हिरावून घेतलं. आणि मला एक सांगा, जर तुमच्या मुलाला कोणी तुमच्यापासून हिरावून घेतलं तर तुम्ही काय कराल हो? तुम्ही सुद्धा नक्कीच काहीतरी केलं असतंच ना मुलाला मिळवण्यासाठी, असं म्हणत तिने घोरपडेंना उचकवलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता सांगत असते कोमल, हे बघ सई, तू एक काम कर, तू खाऊन घे बरं हे, मुक्ताई लवकरात लवकर येईल, पण तू खाऊन घे. यावरती सई हट्टाला पेटते, जोपर्यंत मुक्ताई घरात येत नाही मी तोपर्यंत अन्नाच्या कणालाही स्पर्श करणार नाही, असं म्हणत सई हट्टाला पेटलेली असते आणि हट्टाला पेटलेली सई या सगळ्यामध्ये आता बोलत असते. बरं आता हे सगळं चालू असताना कोमलला कळत नाही की हिला कसं मनवू, कसं पटवू. मग ती आता इकडे फोन करते ते म्हणजे इंद्राला. इंद्राला फोन केल्यावरती ती सांगते, मम्मी इकडे खूप मोठा गोंधळ झाला. इंद्रा म्हणते काय झालं? मग आता तिकडे घडलेला प्रकार, कशा पद्धतीने पोलीस आले, कशा पद्धतीने हर्ष आणि सावनीने मुक्ताला पोलीस स्टेशनला पाठवलं, काय काय तमाशा झाला, त्यामुळे सईवरती कसा कसा परिणाम झाला, हे सगळं सगळं आता कोमल सांगायला लागते. आता मात्र इंद्राच्या डोक्याचा पाराच सटकतो. इंद्रा म्हणते, त्या सावनीची इतकी हिंमत, थांब आत्ता माझा कोयता काढते आणि त्या सावनीला पार खतम करून टाकते. आता नुसती धमकी नाही, या सगळ्यामध्ये या सावनीची काय अवस्था करते ना मी बघ, असं म्हणत इंद्रा तिचा कोयता काढते आणि कोयता काढून सावनीच्या अंगावरती धावून जायला निघते. स्वाती म्हणते, मम्मे मम्मे असं काहीही आपल्याला करायचं नाहीये. आता या सगळ्यामध्ये तू जर का आतताईपणा केलास ना तर ही केस उलटी पडेल, मुक्ताला अटक झालेली आहे ऑलरेडी, तू उगाचच या सगळ्यामध्ये काहीतरी वेडेपणा करू नको, असं म्हणत स्वाती तिला समजावते. यावरती कोमल म्हणते, हे सगळं चाललंय पण याच्यामध्ये आपली सईमाऊ काहीच खात नाहीये, पित नाहीये, तिला फक्त मुक्ताई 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 एवढंच चाललंय डोक्यामध्ये. म्हणून मी तुम्हाला कॉल केलाय की या सगळ्यामध्ये तुम्ही तरी दोघींनी मिळून आता सई माऊला समजवा, ती माझं काही ऐकायलाच तयार नाहीये, असं म्हणत बिचारी कोमल आता इकडे स्वाती आणि इंद्रा या दोघींना सईला मनवायला सांगत असते. त्यानंतर मग आता इकडे सईला व्हिडिओ कॉल केला जातो आणि व्हिडिओ कॉलवरती मग आता इकडे इंद्रा सांगायला लागते, अगं सई माऊ तू बिलकुल काळजी करू नकोस, तुला काय वाटलं तुझ्या मुक्ताईला परत आपण आणू शकणार नाही का? हे बघ तुला काही काळजी करायची गरज नाही, सागर पप्पा तिकडे गेले, लकी दादूसला लकी काकूसला पण पाठवते आणि काहीही झालं ना तरी मुक्ताईला घेऊन येते. पण बाळा तोपर्यंत तुला खायला पाहिजे की नाही, मुक्ताई परत येणार आहे की नाही, परत आल्यावरती मुक्ताई आम्हाला विचारेल की नाही असं म्हटल्यावरती मग आता इकडे सई रडायला लागते आणि नाही काहीही झालं तरी माझी जोपर्यंत मुक्ताई माझ्यासमोर येत नाहीये तोपर्यंत मी काही खाणार नाही असं हट्टाला पेटते. तोपर्यंत तिकडे मिहीर येतो आणि मिहीर पण तिला समजवायला लागतो. इकडे तोपर्यंत आता विचारलेला असतं मुक्ताने प्रश्न की या सगळ्यामध्ये जर का तुमचा मुलगा तुमच्या मुलाला जर कुणी असं उचलून घेऊन गेलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? मग घोरपडेंना जरा रागच येतो. मुक्ताच्या आगाऊगिरीचा राग आल्यामुळे घोरपडे तडक उठतात आणि मॅडम माझ्या मुलाला घेऊन जायला कोणाची हिंमत झाली पाहिजे. मुळातच जर कुणी माझ्या मुलाला हात जरी लावला असता ना आणि घेऊन जायचं तर वेगळीच गोष्ट, पण सपोज घेऊन गेलं असतं तर या सगळ्यामध्ये मी गाडी काढली असती, ज्या माणूस माझ्या मुलाला घेऊन गेलो त्याच्याकडे धडक गेलो असतो आणि त्याच्या कानपटीवरती बंदूक ठेवून मी माझ्या मुलाला घेऊन आलो असतो. पण हे सगळं तुम्हाला नाही ना जमणार, तुम्ही पॅन्डर पेशी लोक ना, तुम्हाला या गोष्टी जमणारच नाहीयेत. पण मला तर एक गोष्टच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तुम्ही इतकं इतकं का हे सगळं करताय, कारण ती तर तुमची मुलगी नाहीच आहे ना. आत्तापर्यंत शांत असलेली मुक्ता आता अशी काही रणरागिणीसारखी पेटून उठते. पुढचा मागचा कोणताही विचार न करता ती घोरपडेंची कॉलर पकडते. काय बोललात, काय बोललात, माझी मुलगी नाही? कोण म्हटलं माझी मुलगी नाही? जेवढी ती सावनीची मुलगी नाहीये तेवढी ती माझी मुलगी आहे, ती माझी मुलगी आहे, ती माझी मुलगी आहे असं म्हणत तिने आता घोरपडेंची कॉलरच धरून ठेवलेली असते. आता मात्र इकडे सागर सांगायला लागतो, मुक्ता मुक्ता सोडा, इन्स्पेक्टर आहेत ते. यावरती मुक्ता म्हणायला लागते, ती माझी मुलगी आणि खबरदार जर पुन्हा हे बोलण्याचा प्रयत्न केलात की ती माझी मुलगी नाहीये तर गाठ माझ्याशी आहे. या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरी मी तिला या सगळ्यामध्ये बिलकुल एकटीला सोडणार नाहीये, ती सावनी तिची आईच नाहीये असं म्हणत इकडे मुक्ता घोरपडेंची कॉलर सोडायला काही तयार नसते आणि मग मात्र घोरपडे एकदम चपापतात. या बाईचं प्रेम, या बाईचं आपल्या मुलांसाठीची धडपड ही घोरपडेंच्या लक्षात आलेली असते. घोरपडे म्हणतात, तू घोरपडेंच्या कॉलरला हात घालून खूप मोठी चूक केलीस बाई, आत्ताच्या आत्ता माझे कॉलर सोड. पण मुक्ता कॉलर सोडायला तयार नसते. इकडे सागर पण घाबरतो आणि सागर सुद्धा आता सांगायला लागतो की कॉलर सोडा मुक्ता, कॉलर सोडा असं म्हणत तो मुक्ताला या सगळ्यामध्ये कॉलर सोडण्यासाठी सांगत असतो. पण आता मुक्ता कॉलर सोडत नाही. मग तेवढ्यात तिकडे लेडी कॉन्स्टेबल येते आणि लेडी कॉन्स्टेबल आल्यामुळे मग मात्र आता मुक्ताचा ती हात सोडते आणि तिच्या थोबाडीत द्यायला निघते. ज्या वेळेला ती आता मुक्ताच्या थोबाडीत द्यायला निघते, घोरपडे म्हणतात थांबा थांबा बाई, तुम्ही आता ते मारू नका, जाऊ दे, असं म्हणत ते घोरपडे मुक्ताला आता मारू देत नाहीत. खरं सांगायचं तर कुठेतरी त्यांना आता विश्वास बसलेला असतो की या सगळ्यामध्ये मुक्ता आपल्या मुलीसाठी काहीही करू शकते आणि आपल्या मुलीला या सगळ्यामधून वाचवण्यासाठी तिला पुढे दुसरा पर्यायच नाहीये. घोरपडेंना तिच्या सत्यता पडताळता आलेली असते आणि घोरपडेंना तिचं सत्य समजलेलं असतं. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे सागर मुक्ता समजवतो, मुक्ता वेड्यासारखं काहीतरी करू नका. घोरपडे म्हणतात, घोरपडेंच्या तुम्ही जे काही कॉलरला हात लावलात ना, हा तुम्हाला खूप खूप भारी पडणार आहे. तोपर्यंत मग आता इकडे सईला मिहीर समजवायला लागतो, हे बघ सई माऊ, तू या सगळ्यामध्ये चिंता करू नकोस, आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय ना, पण तोपर्यंत तुला नीट राहायला पाहिजे की नाही. जर का तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेतलास आणि तुझी मुक्ताई परत आली, परत आली म्हणजे काय, परत येणारच आहे, पण आल्यावरती जर का मुक्ताईने मला विचारलं की सई माऊची काळजी का नाही घेतलीस, तर मी काय उत्तर देणार आहे, तूच सांग बरं मला. मग तिने मला प्रश्न विचारल्यावर ती मला उत्तर द्यायला काहीतरी हवे की नको, त्यासाठी तरी खा बाळा, असं म्हणत तो आपापल्या परीने तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि या सगळ्यामध्ये तो आता कोमलला सांगतो, कोमल आण, असं म्हणत कोमल मग आता जेवण घेऊन येते आणि काही बाही करून आता तिला खायला घालण्यासाठी दोघं जण आटोकाट प्रयत्न करतात. फायनली सई आता या सगळ्यामध्ये खाऊ खाण्यासाठी तयार होते आणि सई खाऊ खाते. हे सगळं चालू असताना दोघं जण तिच्याकडे पाहत असतात डोळे भरून आणि तिला प्रॉमिस करतात काहीही झालं तरी आपली मुक्ताई परत येणार आहे आणि तिला तो जवळ घेतो. सईला या सगळ्यामुळे थोडीशी उभारी येते आणि मुक्ताई परत येणार ना, येणार ना असं ते पुन्हा पुन्हा विचारायला लागते. तोपर्यंत मिहीर तिला हो येणार असं म्हणत काहीही करून तिने आता खाऊ खाण्यासाठी प्रयत्न करत असतो. मग आता सई थोडंफार खाऊ खाते. तोपर्यंत मग आता कोमल पण खुश होते. हे सगळं चालू असताना मुक्ता सांगायला लागते इकडे घोरपडेंना, तुम्हाला काय वाटतं की ती खरंच सावनी त्या माझ्या सईवरती प्रेम करते? जर का सावनी खरंच माझ्या सईवरती प्रेम करत असती ना, तर मला खरंच हरकत नव्हती सईपासून लांब राहण्यासाठी. मी सईला तिच्या स्वाधीन केलं असतं. पण ती काय करते माहितीये, ती मॉडेलिंग करते, माझ्या मुलीकडून मॉडेलिंग करवून घेते आणि त्या मॉडेलिंग करवून त्याच्याकडून ती फी भरते. आणि या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला तिने आता एक फक्त साधन बनवले पैसे कमवण्याचं, त्याच्यातून ती फी भरणार माझ्या मुलीची. आणि या सगळ्यामध्ये माझ्या मुलीची या सगळ्यामधून फी भरून मग तिला आता उरलेल्या पैशामध्ये स्वतःची मजा मस्ती करायची आहे. हे सगळं करण्यासाठी माझ्या मुलीचा वापर करते. ही आई असते का? आई ती असते जी डॉक्टर असली तरी आता तिकडे क्लिनिकमध्ये जाऊन आपल्या मुलांसाठी तिकडे आता ती ऑपरेशन करते. ती शिक्षिका असली तरी ती आपल्या मुलांसाठी जीव तोडून शाळेमध्ये शिकवते. ती गवंडी काम करणारी बाई असली तरी ती उन्हातान्हामध्ये जाऊन आपल्या मुलांसाठी डोक्यावरती गवंडीच्या त्या विटा घेते आणि ती पोलीस इन्स्पेक्टर असली तुमच्यासारखी तरीसुद्धा ती 24-24 तास ड्युटी करून आपल्या मुलाला पाळते. स्वतःच्या सणावाराचा विचार करत नाही. सणावाराचा विचार न करता मुलासाठी 24 तास ड्युटी करत असते. मुलाचं सुख, मुलाचे सणवार हे सगळे नीट सांभाळता यावे यासाठी ती प्रयत्न करत असते. पण ही सावनी त्या लायकीचीच नाहीये. सावनी या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करते, स्वतःच्या स्वार्थाचा विचार करते. जर ती आई खरंच चांगली असती ना तर मी खरंच माझ्या मुलीची इतकी चिंता केली नसती. असं आता भाऊक बोलणं ऐकून सगळेच जण जवळजवळ इकडे आता भाऊक झालेले असतात आणि सगळेच जण मुक्ताचं बोलणं ऐकून सावनी किती नालायक आणि खालच्या पातळीला उतरलेली बाई आहे हे लक्षात येतं. त्यामुळे मुक्ता सांगते, मला थोड्या वेळासाठी सोडा, माझं कोर्टात जाणं गरजेचं आहे. काहीही झालं तरी मला कोर्टात जायला पाहिजे, मी या सगळ्यामध्ये इकडे नाही थांबू शकत. असं म्हणत मुक्ता आता हातापाया पडत विनवणी करते, थोड्या वेळासाठी का होईना मला कोर्टात जाऊ दे. घोरपडे हे सगळं ऐकतात ऐकतात पण घोरपडे अजून काही रिॲक्शन द्यायला तयार नसतात. आणि आता त्यांना मुक्ताचं बोलणं कुठेतरी पटलेलं असतं आणि आता जे मुक्ता बोलते ते खरं हे पटल्यामुळे आता ते मुक्ताला एक संधी द्यायला तयार होतात आणि मुक्ताला थोड्या वेळासाठी का होईना पण ते जेलमध्ये पाठवण्यासाठी आता सोडायला तयार झालेले असतात. या सगळ्यामध्ये आता मुक्ता जेलच्या दिशेने जायला निघालेली असते. मुक्ता ज्या वेळेला जेलच्या म्हणजे कोर्टाच्या दिशेने जायला निघते तोपर्यंत कोर्ट सुरू झालेलं असतं. ज्या वेळेला कोर्ट सुरू होतं तोपर्यंत सावनीने निघताना सईला सांगितलेलं असतं, काहीही झालं तरी कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये तुला आता मीच तुझी आई आहे हेच बोलायचं आहे. मुक्ताच्या नावाची टिमकी जर का वाजवत बसलीस ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तिने सईला धमकी दिलेली असते. इकडे कल्याणकर वकील सावनीची केस लढत असतात आणि कल्याणकर सांगत असतात, हे बघा या सगळ्यामध्ये ना वेश बदलून त्या मुक्ता माझ्या क्लायंटच्या घरात शिरल्या होत्या. माझ्या क्लायंटच्या घरामध्ये शिरून त्यांनी या सगळ्यामध्ये आता सईला बहलवून फुसलवून हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता सावनी मॅडमना याची कस्टडी देण्यात यावी आणि हेच आता मला कोर्टासमोर सांगायचं आहे, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता सावनीला कस्टडी द्यावी हे सगळं बोलणं चालू असताना मग आता कोर्ट आपला निकाल घेत असतं. याच्या संदर्भात आता आलेली असते ती म्हणजे इकडे इंद्रा आणि स्वाती, कारण मुक्ताला या केसच्या संदर्भात येणं जमलं नसल्यामुळे इकडे आता मुक्ताच्या ऐवजी इंद्रा आणि स्वाती तिकडे एंटर करतात. पण तोपर्यंत त्या दोघी जणी काही बोलणार आणि इकडे मुक्ताने आता धूमधडाक्यात एंट्री केलेली असते. मुक्ता आता ऐन वेळेला कोर्टाचा निर्णय बदलण्यासाठी कोर्टामध्ये येणार असते. मुक्ता पोहोचल्यावरती आता नक्की केसचा निकाल काय लागणार, मुक्ता या सगळ्यामध्ये आता केस कशी पलटणार हे सगळं सगळं पाहणं फारच रंजक ठरणार.